ते बघितली रे एक, पण ती तेव्हा जास्त पावरची होता. हा, समेन जास्त पावरची घेतली त्यांनी तेव्हा. मोठा आहे रे तो. मला दोन चार इंच आहे. तो वरडल्याशिवाय मॅचला मजाच नाही.
आता मात्र हा सेमीफायनलचा थरार आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. तर व्यसन नाही कोणते आम्हा नाद फक्त कबड्डीचा, पावला पावलावरती जाणतो पराक्रम हा मातीचा. निश्चितच हा फक्त खेळ नाही, हा इतिहास आहे शिवछत्रपतींचा, शिवछत्रपती पुरस्कार विजेत्यांचा. आणि खेळाडू म्हणून घेतो स्वतःला या मैदानात कबड्डीचा नाद फक्त कबड्डीचा. निश्चितच याच कबड्डीचा नाद या मैदानावरती आज कोणता संघ पूर्ण करणार? निश्चितच मैदान क्रमांक दोन वरती दोन बलाढ्य संघ आमने सामने भिडलेत. अर्थातच श्री गणेश दिवलांग विरुद्ध जय हनुमान धेरंड. पार्थ ठाकूर मात्र वारंवार सक्सेसफुल ठरतोय. प्रत्युत्तर दाखल रोहन पाटील आपल्याला बघायला मिळेल तीन नंबरच्या जर्सीमध्ये. कितपत संघर्ष केलं जात आहे ते पाहणं मात्र रोमांचक ठरणार आहे. जो संघर्ष करेल तो मात्र या मैदानामध्ये टिकून राहील. तर लढणाऱ्याचे असते मैदान लक्षात ठेव, पळणाऱ्याचे नसते मैदान लक्षात ठेव. की लढणाऱ्याचे असते मैदान लक्षात ठेव, पळणाऱ्याचे नसते मैदान लक्षात ठेव. अरे तुझ्या नसात धावते रक्त धुरंधराचे, माघार नाही तू तुझे ठाणदार लक्षात ठेव. अरे बात जर निघाली तुझ्या आत्म लागेल जर या मैदानामध्ये अंतिम विजेते पदाला गवसणी घालायची असेल. आता मात्र चढाई करताय कोणची पोरा खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय पाच नंबरच्या जर्सीमध्ये श्री गणेश दिवलांग संघाच्या प्रांगणामध्ये पाच आणि शून्य अशी गुणतालिका. जर अशीच गुणतालिका राहिली तर मात्र संकट येईल, संकट येऊन ठेपेल जय हनुमान धेरंड या संघावरती. आणि या पहिला टपलोनचा बोजा दिला जातोय अर्थातच धेरंड संघावरती. कम सज्ज झालाय स्मित पाटील, मॅन फ्रॉम धेरंड.
हा वेग निश्चितच धेरंड संघाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय. मैदान क्रमांक एक वरती देखील काटोकी टक्कर, हितेश म्हात्रे बनाम अमित ठाकूर. निश्चितच दोन हजार अठरा साली ज्याने शरीर स्पर्धेमध्ये अनेक स्पर्धांमध्ये बक्षिसे पटकावली असा अमित ठाकूर रायगड शिप या बक्षिसावर ज्याने गवसणी घातली असा अमित ठाकूर आपल्याला मैदान क्रमांक एक वरती बघायला मिळेल. नवकिरण भेंडखळ संघाच्या माध्यमातून वारंवार चढाई करतोय, लीड करतोय संघासाठी. नऊ नंबरच्या जर्सीमध्ये तीन आणि चार अशी गुणतालिका असताना सातचा डिफेन्स भेदण्यासाठी अमित ठाकूरची चढाई आपल्याला बघायला मिळते. यावेळेस ऍडव्हान्स टॅकल, परंतु अमित सारख्या बलाढ्य खेळाडूला रोखणं तितकंसं शक्य नाही. मित्रांनो लक्षात ठेवा, कबुतराला कदाचित गरुडाचे पंख लावता येतील, परंतु गगन भरारीचं वेड हे रक्तामध्ये असावं लागतं आणि तेच गगन भरारीचं वेड हे अमितच्या रक्तात आहे आणि दाखवून देतोय. सामना बरोबर येतो चार आणि चार. मैदान क्रमांक दोन, प्रत्येक धुमाळ भीमरूपी महाकाय वज्र हनुमान मारुती.
त्यांनी लाट टाकली ना.
निश्चितच एक भीमकाय शरीरयष्टी. या वेळेस मात्र Sameer Hirve, what a defence, mind blowing fabulous performance. शांत बसलेल्या वाघाला कधी दुबळा सिंह. आता मात्र चढाई करता संघ झाला. समीर हिरवे आपण मैदानात गाजवताय, परंतु अनिल पाटील, अमीर धुमाळ यांनी अनेक मैदानं गाजवून सोडलेली आहेत. हा देखील इतिहास याच पेझारीचा आपल्याला विसरून चालणार नाही. अनेक खेळाडू या मातीमध्ये तयार झाले. जयपूर पिंक पॅन्थर संघाचा ज्यांनी प्रतिनिधित्व केलं असा अनिल पाटील आपल्याला बघायला मिळेल. बेंगाल वॉरियर्स संघाच्या माध्यमातून गोल्ड मेडलिस्ट आमिर धुमाळ, महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व, असे अनेक किताब आणि कर्तबगार या खेळाडूंच्या नावे आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून निश्चितच प्रयत्नांची पराकाष्ठा मैदानामध्ये करतोय पार्थ ठाकूर. प्रत्युत्तर देतोय स्मित पाटील. पाचास एक समीकरण असेल, खोलवर चढाई करावी लागेल. समोर अनिल पाटील असेल, एक होणारी चूक आणि स्मित मैदानाच्या बाहेर, परंतु ती चूक केली जाईल का? नक्कीच नाही मित्रांनो. पूर्णतः अलर्ट आहे. एम्प्टी रेड, नऊ आणि तीन, सहा गुणांच्या आघाडीने पुढे सरसावतं श्री गणेश दिवलांगा संघ.
आता मात्र कमबॅक करावं लागेल, भीतीला घाबरवावं लागेल, भीतीला भीती दाखवावी लागेल, क्योंकि डर गम दर्द जो भी है बस तेरे अंदर है. डर गम दर्द जो भी तेरे अंदर है बस तेरे अंदर है. खुद के बनाए हुए पिंजरे से बाहर तो निकल, देख तू भी इस कबड्डी की दुनिया का सिकंदर है. आता मात्र सिकंदर होणार कोण? रोहन पाटील बघूया किती प्रयत्न करतो. तीन नंबरच्या जर्सीमध्ये डीप रेड आणि सक्सेसफुल ठरला. आता मात्र थर्ड रेड पार्थ ठाकूर याच्यावरती जबाबदारी.
वायडर पाहिजे.
यावेळेस प्रयत्न सुंदर, परंतु दोन गुणांची अचूक कामगिरी. समीर हिरवे, सुमित पाटील मैदानाच्या बाहेर.
दोन साईड मला आजच चालले डेरन बांधर.
पुन्हा एकदा रोहन पाटील. चार आणि तीन. आज मात्र श्री गणेश दिवलांग संघ तर हा फॉर्म असाच राहिला तर मात्र अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये पुन्हा एकदा इतिहास रचला जाऊ शकतो. पुन्हा एकदा रोहन पाटील. जर हा फॉर्म मित्रांनो श्री गणेश दिवलांग संघाचा असाच राहिला तर मात्र रायगड जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये पुन्हा एकदा इतिहास रचला जाऊ शकतो. हा तोच विजयी संघ आहे ज्या संघाच्या विजयामुळे अर्थातच या रायगड जिल्ह्याला कृष्ण करंडक मिळाला होता. पुन्हा एकदा रोहन. पंधरा आणि सहा.
अजून देखील नऊ गुणांचा फरक असेल दोन संघांच्या दरम्यान.
हा, व्हिडिओ आलाय.
Half time.
नाही नाही, तो संडेला हे केस झालं की येतं. संडेचा ओव्हर टाइम, संडे सुट्टी असते ऑफिशियल.
काय नाही नाही नाही.
बघ माझ्या पाच मिनिटं थांब. तो बघ.
थर्ड आहे, थर्ड आहे ना त्यांची.
टाकला बसवला, टाकला बाहेर टाकला, बाहेरच मारायचं बसलाय. हा.
दोन
तीन पॉईंट.
मांडा पण आहे.
मग तुला बोललं ना.
आमिर टाईट लागल
पुन्हा एकदा तोच मल्टिपल पॉईंट राईड स्पेशालिस्ट अर्थातच सुमित पाटील मैदानामध्ये. तीन एक समीकरण असेल.
यायला पाहिजे रे यांनी.
एका बाजूला अमीर धुमाळ, दुसऱ्या बाजूला अनिल पाटील आणि निश्चितच प्रत्येक धुमाळची भिंत मध्ये असेल. कितपत प्रयत्न करतोय. खोलवर चढाई झाली, डीप रेड झाली, जेरबंद होईल यामध्ये शंका नाहीये. चढाई करता आता मात्र अनिल पाटील. अनेक मैदानांचा गाढा अभ्यास केलेला खेळाडू सहजासहजी फसला जाणार नाही.
आता मला वेट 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 वाला सीन आठवायला लागला.
अभ्यासपूर्वक लढा दिला जाईल. प्रतिस्पर्धी किती स्ट्रॉंग असू द्या, आपला संयम आपल्याला विजयी करत असतो. मित्रांनो, संयमी खेळ मैदानामध्ये उतरवा. शांत खेळा, संयमी खेळा, सच्चाईचा खेळ खेळा.
यांचं देईल काय
बोनसचा बादशाह प्रतीक धुमाळ.
मला नाही वाटत. तुझ्या तोंडाकडे बघून तरी नाही वाटत. दिली दिली बाबा दिली.
पत्यादा धरल ब, पत्यादा पत्यादा धरल ब.
पत्त्याने ठोकला जातो बाहेर.
आता मात्र सुमित डीप रेडचा प्रयत्न करावा लागेल.
पत्त्या ठोकणार.
प्रत्येक धुमाळ कंट्रोल सुटला.
इथं फायनलचीच मॅच आहे.
आता तरुण चढाई केले.
हो बा, अजिबात घाबरे नाही तो.
दहा नंबरच्या जर्सीमध्ये यावेळेस मात्र बोनस गुणाचा अटेम्प्ट केला गेला.
तो सम्यात लावणार बघ हा.
जबरदस्त पकड.
जर आमच्यातला कोण रेडला बिडला गेला नाही, असा गेला तरी आमच्याची हवा टाकली.
त्यानेच मारायला पाहिजे.
चारशे
परत हात टाक टाकल बघ तो ना. इकडनं पांड्या सुम्या लावते बघ इकडनं.
चढाई करता पुन्हा एकदा पहा.
आला सुम्या.
यावेळेस मात्र पार्थ सक्सेसफुल ठरतोय. पार्थचं मैदानामध्ये टिकणं
याला याडा आहे तो. आणि यो फास्ट राईड मारून पॉईंट आणते.
म्हणजे संघाची विजयाच्या दिशेने वाटचाल एवढं मात्र नक्की आहे. पार्थ मैदानामध्ये टिकला पाहिजे. अंतिम फेरीकरिता पात्र झालेला संघ टीबीएम स्पोर्ट्स इंद्रदेवी.
एक शॉर्ट करते पूर्ण खालून लावते ते.
तर मेहनतीचं फळ गड्यात तुला.
टाकला बाय बरं.
आता आमिरदा घाई करेल बघ, आमिरदा घाई करेल बघ.
चढाई करता आता मात्र पुन्हा एकदा स्मित पाटील, सहाचा डिफेन्स असेल.
जय लावल बघ जय.
आमिरदाची बॅक.
यावेळेस ऍडव्हान्स खेळ आपल्या हातातून सुटतोय.
पांड्या बाहेर आहे.
निश्चितच कठीण काळाचा अवलंब घेऊन संघाला कंट्रोल करावा लागेल. अनिल पाटील. निश्चितच मित्रांनो, दोन सामने आपण पाहिले. जय हनुमान धेरंड आपल्या कंट्रोलला आज सलाम आहे. जबरदस्त कंट्रोल मध्ये आपण खेळतात आणि त्याच फक्त आपण सेमीफायनल पर्यंत पोहोचलेला आहात. आघाडी आता मात्र एका गुणाची शिल्लक. ही आघाडी भेदली तर मात्र जय हनुमान धेरंड संघाला आवरणं कठीण होऊन बसेल. सातास एक समीकरण. शांत संयमी चढाई, सावध पवित्रा घेतला.
लावल पाडला पाहिजे. हा जाईल पण खरेच नाही.
माघारी परतण्याचा मनसुबा असेल, परंतु वेळेचा पूर्णतः वापर केला जाईल, कारण एका गुणाची आघाडी टिकवणं हे अनिल पाटीलला माहिती आहे. विना बोनसचा खेळ देखील अनिल पाटील यांच्या माध्यमातून खेळला गेला असा.
बसलाय तो अरे.
अनिलदाच येणार.
आता मात्र थर्ड रेड, जबाबदारी स्वीकारले अनिल पाटील.
आता स्किल वापरणार, आता स्किल वापरणार. सम्याला गंडवलं.
बघूया कितपत प्रयत्न करतोय. आता मात्र तेवीस तेवीस, थर्ड रेड, तिसरी चढाई सुमित पाटील. सुमित सक्सेसफुल. सामना धेरंडच्या बाजूने झुकेल. सुमित.
हे बघ. आ! कडक. आ! काय काय?
आता मात्र पार्थच्या मैदानामध्ये आगमन झालंय. पार्थ झंझावत आहे.
जय जय परत कॅश कर.
कंट्रोल करावा लागेल, संयमी खेळ दाखवावा लागेल.
नेली लास्ट दोन मिनिटं राहिलं.
ज्याचा संयम जिंकला तो या कबड्डी स्पर्धेमध्ये अंतिम फेरीसाठी पात्र ठरला. टीबीएम कारावी संघ आपली वाट पाहतो. या दोन संघांमधून कोणी आहे? पुन्हा एकदा स्मित पाटील.
ए उठ.
एक नंबरच्या जर्सीमध्ये घणाघाती हल्ले करणारा खेळाडू टर्निंग पॉइंट रेड करेल का? मल्टिपल पॉइंट रेड झाली तर सामना धेरंडकडे झुकला. सामना संपुष्टात.